मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेतील पहिल्या सामन्यात भारतीय संघाला तीस धावांनी पराभव पत्करावा लागला. कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर झालेल्या पहिल्या सामन्याच्या तिसऱ्या दिवशी चौथ्या डावात टीम इंडियासमोर एकशे चोवीस धावांचे लक्ष्य होते. पण भारताचा दुसरा डाव फक्त त्र्याण्णव धावांवर संपला, ज्यामुळे भारताला पराभव पत्करावा लागला. यानंतर डब्ल्यू टी सी च्या गुणतालिकेत मोठा उलटफेर झाला आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेच्या सुरुवातीपूर्वी team India world test championship दोन हजार पंचवीस सत्तावीस पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानावर होती. कोलकाता कसोटी गमावल्यानंतर टीम इंडिया आता एकूण चौपन्न पॉईंट सतरा गुणांसह चौथ्या स्थानावर पोहोचली आहे. दुसरीकडे कोलकाता कसोटीतील दक्षिण आफ्रिकेच्या विजयाचा त्यांना मोठा फायदा झाला आहे, ज्यामुळे ते चौथ्या स्थानावरून दुसऱ्या स्थानावर पोहोचले आहेत. भारतीय संघाने या वर्ल्ड टेस्ट सायकलमध्ये एकूण आठ सामने खेळले आहेत, ज्यात चार जिंकले आहेत आणि तीन गमावले आहेत. आफ्रिकन संघाने या डब्ल्यूटीसी सायकलमध्ये तीन सामने खेळले आहेत, त्यापैकी दोन जिंकले आहेत आणि एक गमावला आहे. परिणामी त्यांची गुणांची टक्केवारी सध्या सहासष्ट पूर्णांक सदुसष्ट शतांश आहे. जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या चौथ्या आवृत्तीसाठी गुणतालिकेत इतर संघांच्या गुणांच्या बाबतीत ऑस्ट्रेलिया शंभर गुणांच्या टक्केवारीसह अव्वल स्थानावर आहे. श्रीलंका सहासष्ट पूर्णांक सदुसष्ट शतांश गुणांसह तिसऱ्या क्रमांकावर आहे, तर पाकिस्तान पन्नास गुणांच्या टक्केवारीसह पाचव्या क्रमांकावर आहे. यानंतर इंग्लंड सहाव्या क्रमांकावर आहे.